नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. 24 ऑगस्ट 2025, लोकमत. विधवा, वृद्ध, दिव्यांगांची पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव केंद्राने फेटाळला. समाजातील दुर्बल आणि असह्य घटकांची घोर अपेक्षा केली जात आहे. घोर उपेक्षा केली जात आहे. मुकुल वासनिक. चंद्रशेखर बर्वे, लोकमत न्यूज नेटवर्क. नवी दिल्ली. विधवा, वयोवृद्ध आणि दिव्यांगांना दिली जाणारी पेन्शनची रक्कम वाढत्या महागाईनुसार वाढवण्याचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाने फेटाळून लावला आहे. राज्यसभेतील काँग्रेसचे खासदार मुकुल वासनिक यांनी लोकमतला सांगितले की, केंद्र सरकारकडून समाजातील दुर्बल आणि असहाय्य घटकांची घोर उपेक्षा केली जात आहे. राष्ट्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रमांतर्गत विधवा, वयोवृद्ध आणि दिव्यांगांना पेन्शन दिली जाते. मात्र पेन्शन स्वरूपात जी रक्कम दिली जात आहे ती अत्यंत कमी आहे. ग्रामीण विकास मंत्रालय स्थायी समितीने पेन्शनची रक्कम वाढवण्यासाठी पावले उचलण्याची शिफारस केली होती. यानुसार ग्रामीण विकास मंत्रालयाने पेन्शनची रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव कॅबिनेटपुढे मांडला. परंतु केंद्रीय मंत्रिमंडळाने 19 जानेवारी 2022 रोजी झालेल्या बैठकीत हा प्रस्ताव सपशेल फेटाळून लावला. 15व्या वित्त आयोगाच्या कार्यकाळात पेन्शनची ही योजना आहे तशीच 2025-26पर्यंत चालू द्यावी, असा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला होता, असेही वासनिक यांनी सांगितले. 2007पर्यंत वृद्धांना दरमहा 75 रुपये पेन्शन मिळत होती. यानंतर पेन्शन 200 रुपये करण्यात आली. तर 2011मध्ये 80पेक्षा जास्त वृद्धांची पेन्शन रक्कम 500 रुपये करण्यात आली होती. स्थायी समितीने वाढत्या महागाईनुसार पेन्शन वाढवण्याची केलेली शिफारस. योजना: विधवा 40 ते 79 वर्ष, विद्यमान पेन्शन रुपयात शिफारस 300 ते 800, दिव्यांग 18 ते 79 वर्ष 300 ते 1000, वयोवृद्ध 60 ते 79 वर्ष 200 ते 800, 80पेक्षा जास्त सर्व गट 500 ते 1200, कमावत्या व्यक्ती मृत्यू झाल्यास एकमुष्ट रक्कम 20,000 ते 80,000. सरकारी आकडेवारीनुसार महाराष्ट्रात 29,63,392 दिव्यांग आहेत. मात्र पेन्शन फार कमी लोकांना मिळत आहे. अशातच 2019 ते 20, 2024 ते 25 या 5 वर्षाच्या काळात राज्यातील 5654 दिव्यांगांना लाभार्थ्यांच्या यादीतून वगळण्यात आले. महाराष्ट्रातील लाभार्थ्यांची संख्या 2023नुसार वृद्ध 11,24,360, विधवा 74,933, दिव्यांग 9,106. धन्यवाद.